अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आताच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की बघा, आता आहे आज पौर्णिमा आणि उद्या सुद्धा पौर्णिमा आहे. पौर्णिमेची सुरुवात झालेली आहे. तर कुलदेवीची जी काही सेवा आहे, आपल्याला पौर्णिमेची जी काही सेवा आहे, ती सेवा तुम्हाला आज किंवा उद्या तुम्ही कधीही नक्की करू शकता. उद्या सूर्याने पाहिलेली पौर्णिमा आहे, त्यामुळे उद्या दिवसभर सुद्धा तुम्ही सेवा केली तरीही चालण्यासारखं आहे. जरीही पौर्णिमा सकाळी 10 वाजेपर्यंत आहे तरीही सूर्याचा प्रभाव हा सकाळपासून आहे, त्याच्यामुळे उद्याची पौर्णिमा सुद्धा मानल्या जाईल. त्यामुळे उद्या सुद्धा तुम्ही पूजा जी आहे, तुम्ही कुलदेवीची जी उपासना आहे ती नक्कीच करू शकता. त्यामुळे बघा, आज आज ज्याला शक्य होईल त्यांनी आज करा. ज्यांनी आज ज्यांनी जो जो आज न म्हणजे 5 एप्रिलला न बघता 6 एप्रिलला हा व्हिडिओ बघत आहे त्यांनी आज म्हणजे 6 एप्रिलला जरी केली तरीही चालेल, तर काही हरकत नाही. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही सेवा केली तरीही चालेल. नंतर कधीतरी जर का हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तरीही चालेल. कुलदेवीची उपासना ही कधीही केलेली खरंच चांगली असते. त्यामुळे असा कोणताही दिवस किंवा असा कोणताही विशेष दिवस तर तो महत्त्वाचा असतोच, पण त्याचबरोबर आपल्याला मनात आलं, आपल्या मनात जर काही इच्छा झाली तर आपल्याला कुलदेवीची उपासना करायची असेल तर नक्कीच आपण करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आपल्याला आज काय करायचं आहे. पौर्णिमा आज आहे, उद्या आहे, 5 एप्रिल 6 एप्रिल दोन्ही दिवस आहे. तर आपल्याला जर का कुलदेवीची उपासना करायची आहे तर आपण संध्याकाळी सकाळी जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा मी तुम्हाला काय काय करायचं हे मागच्या व्हिडिओमध्ये तर सांगितलंच आहे. त्याचबरोबर विशेष सेवा जी तुम्हाला जी करायची आहे ती म्हणजे आज किंवा उद्या तुम्हाला तुमच्या देवघरात मंगल कलशाची स्थापना करायची आहे. बघा, ज्यांच्या कोणाच्या घरात किंवा देवघरात मंगल कलश नसेल किंवा कोणाच्या देवघरात काही कारणानिमित्त तो जेव्हापासून काढला पण तो परत मांडलाच गेला नाही, तुम्ही एखाद्या छान दिवसाची वाट बघत आहात तर आजचा दिवस किंवा उद्याचा दिवस म्हणजे 5 किंवा 6 म्हणजे कोणतीही पौर्णिमा जेव्हाही तुम्ही बघत असाल तेव्हा किंवा कोणताही शुभ मुहूर्त हा खरंच चांगला आहे. त्यामुळे जर का तुम्ही आज किंवा उद्या दोन्हीपैकी कधीही हा मंगल कलशाची स्थापना केली तर नक्कीच ते चांगलं आहे. आता ही मंगल कलशाची स्थापना कशी करायची आहे, तुम्हाला एका तांब्यात पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल, एक सुपारी, एक नाणं आणि त्याचबरोबर तुम्हाला हा तेवढं तेवढं टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 5 विड्याची पानं, ज्याला नागवेलीची पानं सुद्धा म्हणतात, खाऊची पानं सुद्धा म्हणतात, तर ती तुम्हाला 5 पानं घ्यायची आहे. ती पाने नाही भेटली तर आंब्याच्या डहाळ्यातले 5 पानं घ्या किंवा दोन्हीही नाही भेटलं तर नाही ठेवली पानं तरीही चालेल, काही हरकत नाही, नंतर त्या सुकून जातात, त्यामुळे ते घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना त्या नारळाला हळद कुंकू तुम्हाला लावायचं आहे. तुम्हाला जमत असेल तर त्यावर मळवट भरा, मळवट भरून बरेचसे जण ते ठेवता, पण नाही जरी केलं तरी नुसतं साधं हळद कुंकू जरी तुम्ही लावलं तरीही चालेल. हळद कुंकू लावा, त्यावर आज पौर्णिमा उद्या पौर्णिमा जेव्हा तुम्ही मांडणार आहात तेव्हा मस्तपैकी छान एक फुलाची माळ किंवा गजरा किंवा छानपैकी लाल फूल त्यावर वाहा आणि त्याची पूजा करा. आणि महालक्ष्मीचा मंत्र, कोणताही मंत्र, महालक्ष्मीचा गायत्री मंत्र जो आहे तो सुद्धा तुम्ही म्हटला तरीही चालेल. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप जरी केला तरीही चालेल. किंवा त्याचबरोबर ओम श्री लक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. कोणताही महालक्ष्मीचा मंत्र करा, काहीही हरकत नाहीये. या पद्धतीने तुम्हाला मंगल कलशाची स्थापना करायची आहे. बघा, अजून एक महत्त्वाची जी उपासना तुम्हाला ही ह्या पौर्णिमेला करायची आहे ती बघा. मला सांगा, पौर्णिमा का करतो आपण? पौर्णिमा आपण बाळकृष्णाला, आपल्या विष्णू भगवानांना प्रसन्न करण्यासाठी करतो. कारण विष्णू भगवानांना जर का प्रसन्न केलं तर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि माता लक्ष्मी जर का प्रसन्न राहिली की आपल्या घरात अखंड ती वास करते आणि आपल्याला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता होत नाही. त्यामुळे कधीही कसं असतं ना, बायकोनी जर का नवऱ्याचं कौतुक ऐकलं की बायकोला खूप छान छान वाटतं. तशीच ही गोष्ट आहे, तशीच ही महालक्ष्मीची गोष्ट आहे. महालक्ष्मीला विष्णू भगवानांची जेवढी करता येईल तेवढी सेवा केलेली आवडते. त्यामुळे तुम्ही ती जरी सेवा केली तरीही चालण्यासारखं आहे. त्या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला आज शक्यतो विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्यामध्ये विष्णू सहस्त्रनाम आणि जमलंच तर तुम्हाला पुरुष सुक्तम सुद्धा पाठ तुम्ही एक पाठ केला तरीही चालेल. बघा, या सगळ्या सेवा जर वाचन जरी नाही झाल्या तरी नुसतं ऐकल्याने सुद्धा तुम्हाला पुण्य मिळेल याची मी 100% खात्री देते. कारण हे मी स्वतः अनुभवते, मी स्वतः हे रोज ऐकते न चुकता. पुरुष सुक्त, नारायण सुक्त, महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मीचं श्री सुक्तम, या सगळ्या गोष्टी हे सगळे मी त्याचबरोबर तुम्हाला सांगते, अनघा लक्ष्मीचं जेव्हा आपण व्रत करतो त्या व्रतामध्ये तुम्हाला सिद्ध मंगल स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं असतं. तर सिद्ध मंगल स्तोत्राचं पठण सुद्धा तुम्ही केल्याने तुम्हाला खरंच खूप छान अनुभव मिळतील. तर तुम्हाला काय काय करायचं आहे, तुम्हाला श्रीसुक्त वाचायचं आहे, तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम वाचन जरी नाही केलं तरी तुम्ही जरी हे ऐकलं तर ऐकल्याने सुद्धा तुम्हाला 100 पटीपेक्षा जास्त पुण्य मिळतं. कारण तुमच्या कानावर ते शब्द पडतात की आपोआप तुम्हाला ते तुमच्या तोंडाने ते निघतं आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं सुद्धा पुण्य खूप छान मिळतं. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ह्या पौर्णिमेला महालक्ष्मीची, कुलदेवीची आणि विष्णू भगवानांची सेवा करायची आहे आणि ही सेवा केल्याने तुमचे सर्व कार्य पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, तुमच्या आयुष्यात आनंदच आनंद आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे जेव्हा पण आपण विष्णू भगवानांना, महालक्ष्मीला, आपल्या कुळदेवीला किंवा आपण कुळदेवतेला प्रसन्न ठेवतो तेव्हाच आपणही आपल्या आयुष्यात प्रसन्न राहतो. तर आजची सेवा इतकीच, आजचा व्हिडिओ एवढाच, आजची माहिती एवढीच. तर आजची सेवा जी आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि माझा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा, व्हिडिओची माहिती कशी वाटली मला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओमध्ये छानशा माहितीबरोबर. तर चला, काळजी घ्या आपली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.